साबुदाण्याची खिचडी म्हणजे उपवासातला राजा. परंतु बऱ्याचदा ही खिचडी अशी चिकट होते किंवा वातड होते किंवा मग अगदीच कोरडी होते. परंतु परफेक्ट साबुदाण्याची खिचडी अगदी मऊसूत व्हावी यासाठी एक सिक्रेट ट्रिक मी इथे वापरलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही साबुदाण्याची खिचडी अगदी मऊसूत आणि मोकळी व्हावी यासाठी साबुदाणा आपण कसा भिजवला यावर अवलंबून असतं. तर ही साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा आकाराचा बटाटा त्याची साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. 8 ते 9 मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते सुद्धा अगदी जाडसर असं आहे, म्हणजेच भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घेतलेलं आहे. तर खास पद्धतीने साबुदाणा कसा भिजवायचा ज्यामुळे खिचडी अगदी मऊसूत आणि मोकळी होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा चाळणीमध्ये साबुदाणा घ्यायचा, 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामुळे साबुदाण्यावरचं बारीक जे पीठ असतं ते निघून जाईल आणि त्यामुळे खिचडी अजिबात चिकट होणार नाही. आता धुतलेला साबुदाणा एका डिशमध्ये घ्यायचा आणि त्यामध्ये साबुदाणा भिजेल इतकंच पाणी घालायचं, म्हणजेच साबुदाण्याच्या वर अजिबात पाणी यायला नको. त्यानंतर झाकण ठेवून 5 ते 6 तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली मिरची घालायची. मिरची तेलामध्ये चांगली तळून घ्यायची, त्यामुळे मिरचीचा जो तिखटपणा असतो तो तेलामध्ये उतरतो आणि त्यामुळे खिचडीला तिखटपणासुद्धा चांगला येतो. तर 1-2 मिनटं तेलामध्ये ही मिरची मी परतून घेतलेली आहे, चांगली कुरकुरीत होते. आता यामध्ये बटाटा घालायचा. तुम्हाला उकडलेला बटाटा आवडत असेल तर तो तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल, परंतु असाच कच्चा बटाटा वापरला तर खिचडीला चव छान येते. आता त्यानंतर बटाटा थोडासा सपक लागू नये यासाठी थोडंसं मीठ घालायचं. खिचडीमध्ये नंतर आपण मीठ वापरणारच आहे, त्यानुसार अगदी थोडंसं मीठ बटाटामध्ये घालायचं आणि बटाटा परतून घ्यायचा. आता हा बटाटा चांगला मऊसर शिजेपर्यंत परतून घ्यायचा. साधारण 2 ते 3 मिनिट लागतात हा बटाटा शिजण्यासाठी. बटाट्याचा हलका रंग चेंज व्हायला लागतो. तर एक बटाट्याचा तुकडा थोडासा असा दाबून बघा, लगेचच कट झाला की समजायचं बटाटा व्यवस्थित शिजला गेलाय. आता यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा, परंतु साबुदाणा यामध्ये घालण्या अगोदरच पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजेच हलक्या हाताने त्याला मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हे लगेचच मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट वापरताना सुद्धा शेंगदाणा अगदी मंद गॅसवरती खमंग भाजलेला असावा, ज्यामुळे कुटाची चव जी असते ती अगदी खमंग येते आणि त्यामुळे खिचडीसुद्धा छान होते. आता वरून मीठ घालायचं. आपण बटाटा भाजत होतो त्यावेळीसुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यानुसार अंदाजे मीठ घालून घ्यायचं. चमच्याने ही खिचडी सतत हलवत राहायचं, ज्यामुळे सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थित भाजली जाते. तर बऱ्याचदा काय होतं, खिचडी गरम आहे तोपर्यंत अगदी मऊ वाटते, परंतु जसजशी ती थंड होईल तशीच अगदी रबरासारखी किंवा अशी वातड झाल्यासारखी होते. परंतु खिचडी थंड झाल्यावर सुद्धा ती वातड होऊ नये यासाठी काय करायचं, याची एक सोपी ट्रिक मी वापरलेली आहे, जी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला भेटेल. तर ही साबुदाण्याची खिचडी अगदी 3 ते 4 मिनिट एकसारखी परतून घेतलेली आहे. अगदी प्रत्येक साबुदाणा अगदी वेगळा वेगळा झालेला आहे, म्हणजेच अगदी मोकळी आणि मऊसर अशी ही खिचडी तयार झालेली आहे. साबुदाणा भिजवत असताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर खिचडीचा अगदी लगदा होऊन बसतो, त्यामुळे खिचडी एकदम चिकट होते, अशी मोकळी अजिबात होत नाही. आता खिचडी थंड झाल्यावर सुद्धा अगदी मऊसूत राहावी यासाठी काय करायचं, तर अगदी 2 ते 3 चमचे दूध घ्यायचं आणि खिचडी भाजून झाल्यानंतर वरून घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा 2 मिनटं याला चांगली वाफ द्यायची. यावेळी गॅस मात्र पूर्णपणे मंद ठेवायचा, कारण दूध हे शाबूमध्ये पूर्ण मुरलं जातं आणि थंड झाल्यावर सुद्धा ही खिचडी अजिबात वातड होत नाही किंवा अशी रबरासारखी सुद्धा होत नाही, अगदी मऊसूत राहते. तर अगदी मंद गॅसवरती फक्त 2 मिनिटे याला वाफ देऊन घ्यायची, तर खिचडी आपली तयार झालेली आहे. साबुदाण्याची खिचडी अगदी मोकळी आणि मऊसूत व्हावी यासाठी साबुदाणा भिजवतानाचं पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित असायला हवं. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं असं वाटतंय तर त्यावेळेला फॅनखाली तुम्ही तो साबुदाणा थोडा वेळ सुती कपड्यावरती पसरवून ठेवा आणि त्यानंतर खिचडी बनवायला घ्या. तर बघू शकता अगदी मोकळी आणि मऊसर अशी ही साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. खिचडी व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे दूध घातल्यानंतर या खिचडीची चव दुप्पट होते. त्यामुळे साबुदाणा खिचडी बनवण्याची ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. साबुदाणा भिजत घातल्यानंतर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं असेल, म्हणजेच खिचडी एकदम कोरडी वाटत असेल तर त्यामध्ये अगदी अर्धा चमचा साखर घाला आणि थोडासा लिंबाचा रस घाला, त्यामुळे खिचडी मऊ पडण्यास मदत होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.